नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कावेरी सीड कंपनीची जी नवीन व्हेरायटी आहे ते बघण्याकरिता आलो आहे. थोडं कॅमेरा तुम्ही थोडं जवळ याल. सर्वप्रथम मी तुम्हाला दादाचा परिचय करून, दादा आपलं जोरात नाव सांगाल,
नाव माझं आकाश विनोदराव चौधरी, राहणार जयपूर, तालुका सेलू, जिल्हा वर्धा.
तालुका. तर शेतकरी मित्रांनो, वर्धा जिल्ह्यामध्ये आपली जी नवीन व्हेरायटी आहे एकोणीस शून्य दोन ही व्हेरायटी मी आपण इथे दिली होती. यांची लागवड आहे, कधीची लागवड आहे ही?
पाच डिसेंबर.
पाच डिसेंबरची लागवड आहे. आणि किती पॅकेट लागवड केली आपण?
सहा पॅकेटची लागवड होती.
बघा शेतकरी मित्रांनो, सहा पॅकेटची लागवड आहे यांचीवाली. आणि तुम्हाला साईज बी बघू शकता. सर्वप्रथम तुम्हाला सांगतो मी इथे की इथे दोन व्हेरायटी लागल्या आहेत. किती लाईन आहे टोटल आपल्या?
चौपन्न लाईन आहे.
चौपन्न लाईन आहे. त्यातल्या कावेरी किती आहे?
कावेरीच्या सत्तावीस सत्तावीस लाईन आहे.
बघा चौपन्न लाईन टोटल लागलेल्या आहे. त्यातल्या सत्तावीस लाईन जे आहे ह्या कावेरी सीडच्या एकोणीस शून्य दोन या वाणाची आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे वाण तुम्हाला जर थोडक्यात तुम्हाला पहिले सांगतो की याचं उत्पादन जे आता आपलं दिसतं आहे तर जवळपास किती येईल? सहा पॅकेट म्हणजे पाऊण एकरच्या आसपास असतो. किती येईल जवळपास?
कमीत कमी तीस टन माल.
कमीत कमी तीस टन माल येईल. कारण काल एक गाडी यांची गेली, साडेतीन टनाची एक गाडी गेली.
एक नंबर.
आज एक आयशर भरला तो साडे साडेबारा साडेबारा टनाचा भरला.
साडेबारा टन.
आणि बाकी पूर्ण माल आहे. आणि यांचं असं म्हणणं आहे की एका लाईनला जवळपास एक टन माल येत आहे. आणि थोडंसं तुम्ही माल दाखवू शकता, थोडा कॅमेरा बदला इकडे.
खालून घ्या. दाखवा, समोर चालत दाखवा.
हे बघा, एवढा सारा माल इथं लागलेला आहे. आणि थोडं इकडे या कॅमेरामॅन, हे बघा साईज बघा, एक एक फळ घ्या, एक एक फळ पकडला बरं. हे माझ्या हातात जे फळ आहे माझ्या हिशोबानं सात किलोच्या वर तर फळाचं वजन असेल. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर आजपर्यंत कावेरी सीड कंपनीचं एकोणीस शून्य दोन हे वाण जर तुम्ही लावलं नसेल तर एक वेळा तुम्ही याला वापर करा, कारण याचा टनेज चांगला आहे. आणि आज हे फळ जे माझ्या हिशोबानं सात किलोच्या वर तर फळ आहे याला. तर शेतकरी हे इथे सगळे फळं दिसते आहे तुम्हाला, सात किलो सहा किलो या प्रमाणात आहे. आणि सगळा माल इथं जो भरला आहे हा एक ग्रेडचा आहे, म्हणजे राटण जे फार कमी प्रमाणात दिसू राहिलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही या अगोदर एकोणीस शून्य दोन हे वाण जर तुम्ही लावलं नसेल तर तुम्ही आवर्जून या वाणाची लागवड करा, तुम्हाला उत्पादन वाढेल आणि तुमचा मुनाफा वाढेल. धन्यवाद.